आज आम्ही आलो मुंबईवरून थेट कोल्हापूरमध्ये. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे स्थानिक आमदार जे विनयजी कोरे सर आहेत.
ते भारतीय जनता पक्ष मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करतो.
जनसुराज्य पक्ष एक असा पक्ष आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपा ओळखला जातो, पण कोल्हापूरमध्ये फक्त एकच पक्ष आहे जो तुमच्या नावानेच ओळखला जातो आणि त्या पक्षाशिवाय इथलं राजकारण चालत नाही.
संस्कार, संकल्प, सिद्धी आणि ओळख नव्या महाराष्ट्राची असा एक वेगळा विचारानं आम्ही सगळेजण काम
कर्णसिंग पाटील गायकवाडजी सर, मुद्दा एकच येतो, तुम्ही या ठिकाणी किंग मेकर म्हणून ओळखला जाता.
माझे वडील स्वर्गीय आमदार संजय सिंग गायकवाड यांनी या तालुक्यात काम केलेलं आहे.
इथं एकनिष्ठता तुटणार नाही.
त्याच्या जीवावर आम्ही राजकारण करतोय. आम्ही काय कुठं पक्ष बदलाबदली काय केलं?
काय सांगाल की ह्या ऐतिहासिक परिसराचा कायापालट कसं करणार?
मध्ये आता पन्हाळा ते पावनखिंड हा जो आपला शिवभक्तांचा जो पदभ्रमंतीचा मार्ग आहे, तो आपले माननीय आमदार सावकार साहेब आहेत, ते दगडी मार्ग करायचा त्यांच्या डोक्यात विचार आहे.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. खरं तर महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्या यांच्या निवडणुका आता धडकल्या आहेत. प्रचाराला जोर होत आहे. जरी निवडणुकीची तारीख 2 दिवसानंतर वाढवली आहे तरीही आता प्रचार हा वेगानं होतोय. आज आम्ही आलो मुंबईवरून थेट कोल्हापूरमध्ये. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे स्थानिक आमदार जे आहेत विनयजी कोरे सर आहेत आणि विशेष म्हणजे जनसुरक्षा शक्ती पक्षाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. सर, बघायला गेलं तर एक सगळ्यात मोठा संभ्रम म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला पडलेला, एकीकडे तुमची काँग्रेससोबत युती आहे आणि इकडे भाजपाला पाठिंबा आहे आणि हा सगळा मेळ तुम्ही कसं जोडून आणताय?
काँग्रेसबरोबर युती आमची नाही आहे. ह्या तालुक्यात आम्ही जनसुराज्य म्हणून लढतो आणि काही ठिकाणी आमच्या विरोधात उबाठा शिवसेना लढते आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी लढते. एका मतदारसंघात ह्या आंबर्ड्या मला वाटते भारतीय जनता पक्ष मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करतो. त्यामुळं या मतदारसंघात किंवा शाहूवाडी तालुक्यात, पन्हाळा तालुक्यात फार मोठं काही संभ्रम नाही.
अगदी बरं. जनसुराज्य पक्ष एक असा पक्ष आहे म्हणजे भारतामध्ये एक लाट आहे, महाराष्ट्रात एक लाट आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपा ओळखला जातो, पण कोल्हापूरमध्ये फक्त एकच पक्ष आहे जो तुमच्या नावानेच ओळखला जातो आणि त्या पक्षाशिवाय इथलं राजकारण चालत नाही. काय सांगाल?
जनसुराज्य शक्ती हा पक्ष कोल्हापूर जिल्ह्यातूनच निर्माण झाला आणि स्वराज्य मिळालं आणि लोकशाहीमध्ये त्याचं सुराज्य होणं अपेक्षित आहे आणि लोकशाहीमध्ये सुराज्य करायचा संकल्प हा जनसामान्यांनी एकत्रित येऊन केला पाहिजे आणि ह्या संघटित शक्तीच्या माध्यमातून आपण हे काम केलं पाहिजे. ह्या विचारधारेवर याची स्थापना झालेली आहे. संस्कार, संकल्प, सिद्धी आणि ओळख नव्या महाराष्ट्राची असा एक वेगळा विचारानं आम्ही सगळेजण काम करतो.
खरं बघायला गेलं तर हा परिसर खूप ऐतिहासिक परिसर आहे. बरेचसे पर्यटक या ठिकाणी येतात. त्याचबरोबर आपण पाहतो की पावनखिंड आणि विशालखिंड या भागामध्ये ट्रॅकिंगसाठी पण काही लोक येतात. याचा विकास कसा करणार?
सह्याद्रीच्या प्रमुख रिजवर ज्याला आपण म्हणतो तसा हा सगळा मतदारसंघ त्या ठिकाणी वसलेला आहे. शाहूवाडी तालुका सुद्धा पूर्ण त्यामध्येच येतो. पन्हाळगड ते विशाळगड हा ट्रॅक आता बऱ्यापैकी डेव्हलप करायचं काम सुरू आहे. जे ट्रेकर्स येतात किंवा इतिहासप्रेमी लोक येतात त्यांच्यासाठी राहण्याची सोय करणं, त्यांच्यासाठी टॉयलेट्सची सोय करणं, असं त्या मार्गावरची अनेक कामं आता प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर विशाळगड किल्ला पुरातत्व विभागाकडनं पूर्वी थोड्याफार प्रमाणात बांधला गेला होता. आता परत राहिलेलं काम त्याचं परवा सुरू झालेलं आहे महाराष्ट्राच्या पुरातत्व विभागाकडनं. पावनखिंडला जर तुम्ही कधी गेला तर खालीपर्यंत जाऊन पायऱ्यांचा मार्ग करून त्या ठिकाणी सुद्धा पर्यटकांना खाली जाऊन ती खिंड बघता येईल अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आज हे एक प्रमुख कोकणाला जोडणारा हा रस्ता याचंही काम चांगल्या पद्धतीने पूर्ण झाले आणि त्यामुळं अनेक रेझॉर्ट्स आणि पर्यटकांना आकर्षित करणारी केंद्र या परिसरात येणाऱ्या काळामध्ये सुरू होऊ पाहत आहेत.
अगदी महत्त्वाची गोष्ट की हा परिसर हा पर्यटनासाठी अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक परिसर आहे. पण मुद्दा एकच येतोय की पर्यटक आलाय की या ठिकाणच्या रोजगारांना संधी मिळतील, व्यवसाय वाढेल आणि त्याचबरोबर बराचसा रोजगार वर्ग हा मुंबई पुण्याकडे वळतोय. रोजगाराच्या निमित्तानं तुमची काय या ठिकाणी उपाययोजना आहे?
नाही, पूर्वीच्या काळी बारमाही पाण्याची सोय नव्हती आणि त्यामुळं अनेक लोक ह्या भागातली मुंबईवर अवलंबून त्या ठिकाणी आपलं उपजीविका करायची आणि त्यावेळेपासून थोडंसं मुंबईचं एक वेगळ्या प्रकारचं या भागातलं एक म्हणजे काय म्हणतो एक अनेक 3-4 पिढ्यांचं असं ते नातं आहे. त्यामुळं आजही अनेक लोक मुंबईमध्ये अर्थार्जनासाठी जातात, चांगल्या पद्धतीनं तिथं काम करतात. पण सध्याच्या काळात जर बघितलं तर गेळवडे डॅम झालं कासारी नदीवर, छोटे मोठे अनेक तलाव या परिसरात झाले आणि बारमाही शेतीचा संकल्प आता बऱ्यापैकी सुरू झाल्याचं चित्र आहे. आणि आमचा कोल्हापूर जिल्हा दूध संघ गोकुळ आहे, वारणा दूध संघ आहे, या माध्यमातून सध्या दुधाची सुद्धा क्रांती आणि धवल क्रांतीच्या माध्यमातून नवीन अर्थार्जनाच्या व्यवस्था या परिसरात सुरू होऊ पाहत आहेत. त्याची एक चांगली सुरुवात आज झालेली आपण बघू शकतो.
महत्त्वाचा मुद्दा एक आहे की आपण पाहतोय की भारतभर ज्या पद्धतीने एक मोठा पक्ष म्हणून भाजपाला ओळखलं जातं, खरं तर ह्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही भाजपांच्या कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना तिकीट नाही दिलं म्हणून कार्यकर्त्यांनी हंबरडा फोडला, पण इथे चित्र वेगळंच आहे. जनसुराज्य पक्षाला आज खरं तर एका सांगली जिल्ह्यातील एका आमदाराच्या मुलीला स्वतः जनसुराज्य पक्षातर्फे चिन्ह देण्यात आलंय. काय सांगाल की एकीकडे लोक भाजपाचं तिकीट मागायला ओरडतायत, हंबरडा फोडतायत आणि इकडे तुमच्याकडे तिकीट मागतायत?
हा जो परिसर आहे ना, कोल्हापूर किंवा वारणा काठ, जे प्रमुख आमचं कार्यक्षेत्र आहे, हे अनेक दिवसांचा एक चांगला ऋणानुबंध विकासाचा लोकांशी आम्हाला जोडता आला आहे. त्यामुळं हा विश्वास या संघटनेवर लोक व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळतो.
आपण पाहतोय खरं तर निवडणुका आहेत आणि निवडणुका म्हटलं की प्रचार, प्रचार म्हटलं की या ठिकाणचा सगळा वर्ग एकत्र येतो. आपल्यासोबत आहेत कर्णसिंग पाटील गायकवाडजी. सर, मुद्दा एकच येतो, तुम्ही या ठिकाणी किंग मेकर म्हणून ओळखल्या जात आहे. बरेचसे तुमचे बॅनरबाजी झाली, बऱ्याचशा हे झाले, काय सांगाल तुम्ही असं काय करताय की कार्यकर्त्यांचं वोट तुमच्याकडे आहे?
पूर्वी माझे वडील स्वर्गीय आमदार संजय सिंग गायकवाड यांनी या तालुक्यात काम केलेलं आहे बरीच वर्ष. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून पूर्वीपासून जे आमचे असणारे लोकांचे संबंध आहेत ते अजून पण आम्ही बऱ्यापैकी टिकवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या जोरावर, त्या लोकांच्या आशीर्वादावर आम्ही आजपर्यंत काम करत आलो आहे.
सर, महाराष्ट्रात सगळ्यात मोठा मुद्दा गाजतोय तो म्हणजे निष्ठावंत. निष्ठावंत लोप पावत चालला आहे. पण तुमचा भाग जर बघायला गेलं तर तुम्ही अनेक वर्षापासून एका पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि आताही तुमच्या नावाने इथं कार्यकर्ते आहेत, इथं एकनिष्ठता तुटणार नाही, काय सांगाल?
नाही, आम्ही आहे सर्व आमचे कार्यकर्ते एकनिष्ठ आहेत. पक्ष काय पूर्वी आम्ही काय काँग्रेस म्हणून काम करत होतो पहिल्यापासून, आदरणीय खासदार गायकवाड साहेबांच्यापासून काँग्रेस म्हणून या ठिकाणी काम करत होतो. पण माझे वडील संजय सिंग गायकवाड यांना दोन्ही वेळाला अपक्ष म्हणून ते निवडून आलेले, ते काय काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले नाही. दोन वेळा अपक्ष म्हणून निवडून आलेले होते, परत एक वेळा काँग्रेसच्या चिन्हावर शेवटी निवडून आले. पण आम्ही एक काँग्रेसचं आहे म्हणून आम्ही सर्वजण आमचा गट आहे किंवा तिथं मानणारी, संजय दादांना मानणारी लोक आहेत आमच्या तालुक्यात, त्या लोकांच्या जीवावर आम्ही राजकारण करतोय. आम्ही काय कुठं पक्ष बदलाबदली काय केलं नाही. आदरणीय सावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आता आम्ही 5-7 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. त्यांचं काम करण्याची पद्धत चांगली आहे. निधी यांच्या माहितीमुळे किंवा सावकर साहेबांची वरतीपर्यंत असलेले संबंध, मुंबई दिल्ली या ठिकाणाहून येणारा जो निधी आहे तो या तालुक्यात निधी आणण्याचं काम आदरणीय सावकर साहेबांच्या माध्यमातून होतोय. आम्हाला काय प्रत्येकाला कुणाला आम्हाला कुठल्या पदाची स्वार्थ नाही.
बरोबर.
आपला विकास, आपल्या तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांची ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर व्हायला पाहिजे, या भावनेनं आम्ही सावकर साहेबांच्यावर या ठिकाणी आहे.
आज आपण पाहतो की कोल्हापूरमध्ये खरं बघायला गेलं तर एका व्यक्तीसोबत असणारा कार्यकर्ता म्हणजे व्यक्तिनिष्ठ राजकारण या ठिकाणी चालतं, पक्षाला इथे कुठलाही व्हॅल्यू नाही. आपल्यासोबत या ठिकाणच्या उमेदवार आहेत स्नेहलजी व्यवहारजी. खरं तर निवडणुका ज्या आहेत 2 दिवसानंतर वाढवण्यात आलाय प्रचार, 5 तारखेला होणाऱ्या निवडणुका 7 तारखेला होत आहेत, काय सांगाल?
7 तारखेला होत आहेत. ठीक आहे, चांगलं आहे आपल्यासाठी. प्रचार आपला सुरूच आहे. आपण प्रत्येक घरापर्यंत 100% पोहोचून आलेलो आहोत. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, आशीर्वाद आहे आणि चांगला आहे सगळीकडे.
नाही, आता मुद्दा तोच येतो की आम्ही या ठिकाणी फिरतोय, ऐतिहासिक परिसर आहे, आता निवडणुकीला थोडासा वेळ पण मिळाला आहे, पण तुम्हाला ह्या निवडणुकीच्या मिळालेल्या वेळामधून जनतेपर्यंत पोहोचून तुमच्या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत सांगण्याची मुभा मिळाली, तर काय सांगाल की ह्या ऐतिहासिक परिसराचा कायापालट कसं करणार?
आपल्या इथं आता पावनखिंड, पन्हाळा ही आपली जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र ठिकाणे आहेत. पावनखिंडीमध्ये आता पन्हाळा ते पावनखिंड हा जो आपला शिवभक्तांचा जो पदभ्रमंतीचा मार्ग आहे तो आपले माननीय आमदार सावकार साहेब आहेत, ते दगडी मार्ग करायचा त्यांच्या डोक्यात विचार आहे. पावनखिंडीचा जो विकास आहे तो सुद्धा आपण सुरू केलेला आहे. सावकार साहेबांच्या माध्यमातूनच आपले जे ऐतिहासिक स्थळं आहेत ती आम्ही अजून आणि त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना रूप त्यांचं बदलणार आहे, जेणेकरून आलेल्या आपल्या शिवभक्तांची किंवा पर्यटकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. सुरुवात झालेली आहे, सावकार साहेबांनी केलेली आहे, जे काम बाकी आहे ते करायचं आहे.
अगदी पाहतोय की या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते प्रचाराला लागले आहेत आणि ह्या सगळ्या प्रचारामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते की मिळालेले 2 दिवस ते त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. आपण आहोत आज ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये आणि या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा विकास करायचा असेल तर योग्य उमेदवार देखील असणं महत्त्वाचं आहे आणि जनता कुणाला कौल देते येत्या 9 तारखेला आपल्याला कळेल. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.